6चं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे असं मी जाहीर करतो. उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि या उद्घाटन प्रसंगी उपस्थित लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वे, सर्व आपले विभाग प्रमुख, नगरसेवक मीनाताई पानमल आणि सगळेच, सगळ्यांची नाव घेत नाही, सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी, लाडक्या बहिणी, मगाशीच म्हटलोय मी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडकी ज्येष्ठ, सगळे सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपण एवढा वेळ या ठिकाणी वाट बघत बसला आणि मला पण बाहेर जायचं होतं आणि खरं म्हणजे आजचा कार्यक्रम ठरला नव्हता, पण हर्षद आणि दीक्षाताईने कार्यक्रम आयोजित केला आणि मग सगळीकडून मला मेसेज यायला लागले, कार्यक्रमाला यायला पाहिजे, कार्यक्रमाला यायला पाहिजे. आणि खरं म्हणजे मी जेव्हा इकडे बोरिवलीत कार्यक्रमाला येणार होतो तेव्हा नक्की आपण उद्घाटन करणार होतो, परंतु ठीक आहे, ते लवकर उद्घाटन झालं आणि म्हणून लवकर आपली शाखा सुरू होईल आणि लवकर इथून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवायला मदत होईल. आणि त्यामुळे मी हर्षद आणि दीक्षाताईचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते यांच्या हस्ते आज हर्षद कारकर, विभाग क्रमांक वार्ड क्रमांक 6 हे गेली ते त्याच्या वडिलांपासून 20 वर्षापासून इथे नगरसेवक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला, त्याला आज एक महिना झाला आणि त्यांच्या शाखेचं उद्घाटन करायचं होतं आणि आज एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांच्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. हर्षद कारकर हे फार चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आहे. तुम्ही बघितलं असाल, 2 तासामध्ये तुम्ही प्रचंड जनसमुदाय त्यांच्या पाठी खंबीरपणे उभा राहिला आणि कमीत कमी 2.5 तास बसून होता. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल हर्षद कारकर यांचं प्रतिमा या वाडामध्ये कशी आहे आणि किती चांगली आहे. काही लोक बरंच काय बोलत होते, पण त्यांना हर्षद कारकर यांनी जोरदार कानाखाली आज मारलेली आहे असं मला वाटतं. आणि मी पुन्हा एकदा हर्षद कारकरांना सांगू इच्छितो की वॉटर मीटर जे काय कार्यक्रम प्रॉब्लेम असतील तुमच्यासाठी, लोकांसाठी, जनतेसाठी हे आपलं मंदिर आहे, शाखा हे आपलं मंदिर आहे. याच्यामध्ये आलेला प्रत्येकाला न्याय भेटला, न्याय मंदिर आहे.
प्रत्येकाला न्याय मिळेल तिथे पूर्ण दखल घेणार आहेत. आणि आज लोकांनी दाखवून दिले का पुन्हा एकदा फिर एक बार हर्षद कारकर हे लोकांनी दाखवून दिले.
प्रथम मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून शाखेच्या उद्घाटनाला ते स्वतः आले आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरंच मी माझं स्वतःचं भाग्य समजतो की शिंदे साहेबांच्या हस्ते शाखेचं उद्घाटन झालं आणि कार्यकर्त्यांमध्ये पण शिंदे साहेबांच्या येण्याने एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि जी लोकांची कामं आहेत, जे लोकांची मी सेवा करतो, ते आता जास्त पटीने जास्त जोरात आता आम्ही कामं करू. शाखा सुरू झालेली आहे, आजपासूनच शाखेत बसायला मी सुरुवात करतोय. जनतेची कामं येतात, गटर मीटर वॉटर, कुणाचं चेंबर तुटलं आहे, कोणाचं शौचालयाचं काम आहे, कुठे मलनिसारण वाहिनी भरलेली आहे, ही सगळी कामं लोकं घेऊन शाखेत येतात. लोकांची काही वैयक्तिक सुद्धा कामं असतात, ती कामंसुद्धा लोकं शाखेमध्ये येऊन घेतात. पहिला पोलीस स्टेशनला जात नाही, पण पहिला शाखेमध्ये येतात आणि शाखेमध्ये न्याय मागतात आणि शाखेमध्ये त्यांना 101% न्याय मिळतो, म्हणून ते लोकं शाखेवरती विश्वास ठेवून इथे येतात आणि आपल्याकडून आपली जी परंपरा आहे ते आपण पुढे चालू ठेवलेली आहे. आपले विभाग प्रमुख आहेत मागाठाण्याचे आमदार आपले प्रकाशदादा सुर्वे यांचं वेळोवेळी मार्गदर्शन सहकार्य पूर्वीसुद्धा होतं आणि आतासुद्धा त्यांचं आहे, म्हणून मला कुठल्याही प्रकारची भीती प्रभागामध्ये काम करता राहणार नाही. माझी वाईफ दीक्षा कारकर ही सुद्धा माझ्या जोडीला जोड लावून काम करते आहे. महिलांचं त्यांनी एक चांगलं संघटन बनवलेलं आहे, म्हणून येत्या काळामध्ये निवडणुका कधी लागून दे आम्ही तयार आहोत.
दादा, तुम्हाला आशीर्वाद पण दिलेला आहे, दादा काय बोलला?
दादा तेच बोललो, दादांचा आशीर्वाद पूर्वी सुद्धा होता आणि आजही सुद्धा आहे, कारण की स्वर्गीय प्रकाश कारकर साहेब आणि दादा यांचं जे रिलेशन होतं हे मी माझ्या समोरून डोळ्यांनी पाहिलेलं आहे. दादांनी माझ्या वडिलांसाठी जे काय केलेलं आहे हे मी बोलून दाखवणार नाही, पण मला माहिती आहे दादांनी माझ्या वडिलांसाठी काय काय केलं.